पण आता मुळात यांचं असं म्हणणं आहे भाजपच्या नेत्यांचं की धंगेकर नुसतेच आरोप करत सुटलेत, कागदोपत्री पुरावे काहीच नाहीयेत.
ट्विट करून कागद दाखवलाय त्यांनी.
हो,
आता मला सांगा, जेव्हापासून ह्या दोघांची जुगलबंदी ऐकतो शेतकरी बाजूला पडला. टीव्ही वाल्यांना, दूरदर्शनवाल्यांना, पत्रकारांना सांगायचं एक, धंगेकरला फोन करून सांगायचं दुसरं. ठोक मी आहे.
मग मुरली अण्णा असं म्हणतात की मी माझ्या गाडीतून फिरलो होतो, असा पहिला पुण्याचा महापौर आहे.
महापालिकेपेक्षा स्वस्त गाडी फिरले का महाग गाडी? महापालिका आयुक्त महापौराचा कोण आहे? नेता आहे, बॉस आहे, साहेब आहे. आणि तुम्ही आता काय जैन बोर्डिंग घेऊन बसले? याच्यापूर्वी पुण्यातली घटना माहीत नाही तुम्हाला? गांधी भवन.
नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे TOP NEWS MARATHI. सध्या पुण्यामध्ये दिवाळीचे फटाके कमी आणि आरोप प्रत्यारोपांचेच फटाके जास्त वाजत आहेत. खरं तर लोकांची दिवाळी संपली, फटाकेही संपले, पण रवींद्र धंगेकरांच्या पिशवीतले फटाके काही संपलेले दिसत नाही. रोज दररोज एक नवं ट्विट, नवा आरोप आणि मग तिकडे भाजप आणि त्यांचे नेते देखील काही ठेवणीतले फटाके फोडायचा प्रयत्न करतायत. अर्थात या फटाक्यांमुळं वैचारिक प्रदूषण मात्र पुण्यात नक्कीच होतंय. याच्यातून हाती काय लागणार आहे तर काहीच नाही. मुळात रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातला वाद तसा काही नवा नाही, पण जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन विक्री संदर्भामध्ये जेव्हा मुरलीधर मोहोळ यांचं नाव पहिल्यांदा पुढं आलं आणि तिथूनच ही फटाक्यांची माळ लागायला सुरुवात झाली. आज तर स्वतः रवींद्र धंगेकर यांनी एकदा एका दिवाळी फराळच्या एका बैठकीमध्ये त्यांनी तर स्पष्टपणे डिशमध्ये मिरच्या पण होत्या आणि जिलेबी पण होती, त्यावेळी असं म्हटलं की जैन बोर्डिंग हाऊस संदर्भामध्ये जर मुरलीधरांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर त्यांना ही मिरची लागेल आणि जर त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये हे क्लिअर झालं तर मी 1000 किलो जिलेबी त्यांच्या घरासमोर नेऊन ठेवेन. आता तोंड गोड करायचंय का तिखटानी जाळच काढायचा आहे, या प्रश्नांची उत्तरं स्वतः धंगेकरांनाच माहिती आहेत. मुळात या पुण्यामध्ये ज्याला राजकीय संस्कृतीचं देखील माहेरघर म्हटलं जातं, अशा पुण्यात आज संस्कृती हा शब्द बाजूला पडलाय आणि राजकीय हेवे दावे आणि आरोप प्रत्यारोपांकडेच आपली वाटचाल सुरू झाली. गेली काही दिवसांपासून धंगेकर वर्सेस मोहोळ असंच वातावरण बघायला मिळतं. त्यामुळं पूर्वी राजकीय संस्कृती पुण्याची कशी होती आणि आता कशी झाली आहे याच्यातला जर फरक बघायचा म्हटला तर निश्चितच पुण्याचे जे जुने जाणते नेते त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. त्यापैकीच एक नाव पुण्याचे माजी महापौर Shantilal Suratwala काका, आज ते आपल्या स्टुडिओत आलेले आहेत. मी त्यांना तेच विचारणार आहे की पूर्वी देखील राजकीय चिखलफेक व्हायची, पण त्याला एक सांस्कृतिक मर्यादा देखील असायची, पाळली जायची. आज मात्र ती कुठेच पाळली जात नाहीये. एकमेकांचे कपडे फाडण्या इतपत आपण खालच्या स्तरावर गेलेलो आहोत. काका, तुमचं टॉप न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत. सध्या पुण्यात काय चाललंय हे तुम्ही पाहताय. धंगेकर वर्सेस मोहोळ हा वाद अक्षरशः टिपेला पोहोचलाय. जागा जैन बोर्डिंग हाऊसच्या संदर्भातली, त्याच्यावर चर्चा करायची सोडून मोहोळ धंगेकरांचाच दंगा जास्त सुरू झालेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा या दोघांच्यात जी काही कुस्ती जुंपलेली आहे, शाब्दिक कुस्ती, या संदर्भात पहिली प्रतिक्रिया काय द्याल?
राजकीय दंगल आणि चिखलफेक आमच्या वेळेला नव्हती बरं का. आम्ही पॉलिटिकली राजकीयदृष्ट्या टीका करायचो, हातात कागद घेऊन, आणि सभागृहाच्या बाहेर आलो की ते दोघं आम्ही अर्धा अर्धा कप चहा हिरवळीवर जाऊन घ्यायचो. आत्ताचं वातावरण पाहिल्यानंतर माझ्या घरच्यांनी सुद्धा मला सांगावं की आपण राजकारण सोडून दिले, फार बरं केलं. मुरलीधर मोहोळ व्यापार करत असतील तर त्यांनी व्यापार करायला पाहिजे, विरोध असायचं कारण नाहीये. मुरलीधर मोहोळ राजकारण करत असतील तर राजकारणच केलं पाहिजे, त्यालाही विरोध असायचं कारण नाही. मला इथं असं दिसतंय की राजकारण आणि व्यापार एकत्र आले,
सरमिसळ झाली.
सरमिसळ व्याभिचार झालाय. मी होतो ना 28 वर्ष नगरसेवक, आम्ही नाही कुठल्या बिल्डरच्या नादी लागलो, आम्ही नाही महापालिकेत कुठल्या बिल्डरच्या बांधकामाला परवानगी द्या असं सांगायला गेलो. पण जेव्हापासून राजकारणात पैशाचा प्रभाव वाढला तेव्हा पैसे मिळवण्याचे वेगवेगळे प्रकार सुचायला लागले आणि लोक स्वीकारायला लागले.
म्हणजे जसं पूर्वी पैसे घ्या आणि मत द्या असा एक वेगळाच प्रकार भ्रष्टाचाराचा होता.
एवढाच व्याभिचार होता, एवढीच टीका, एवढीच तक्रार होती.
हा, मग आता काही भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार काही समोर आलेत असं तुम्हाला म्हणायचं?
हा, सर्वसामान्य माणसाची दिशाभूल करणं. आता मला सांगा, जेव्हापासून ह्या दोघांची जुगलबंदी ऐकतो, शेतकरी बाजूला पडला. तुमच्या इथं मुलाखतीत म्हटलं होतं दिवाळीच्या आधी पैसे मिळणार नाही, आत्तापर्यंत 10-15% लोकांनाच मिळालेत. मला वाटतं शिंदे सेनेचे मंत्री उदय सावंत
सामंत. हा,
त्यांनी असं सांगितलं की नवी मुंबईमध्ये तुम्ही फडणवीसांवर टीका केली तर, एकनाथ शिंदेवर टीका केली तर चालती, मग ह्यांनी इथं केली तर काय चालत नाही.
हो. आज एक स्टेटमेंट असा आहे, शनिवार म्हणजे आज दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांना हा प्रश्न विचारण्यात आला की रवींद्र धंगेकरांकडून सातत्यानं मोहोळांवर टीका केली जाते. त्यावर ते म्हणालेत की कुणी महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकू नये, त्यांना जो काही निरोप द्यायचा आहे तो मी निरोप त्यांना पाठवलेला आहे.
हा, इथंच व्याभिचार सुरू होतो. टीव्ही वाल्यांना, दूरदर्शनवाल्यांना, पत्रकारांना सांगायचं एक, धंगेकरला फोन करून सांगायचं दुसरं. ठोक मी आहे. हा व्याभिचार आहे, हा लोकांच्या लक्षात येत नाही. आणि जेव्हा लोकांच्या लक्षात येईल तर फार उशीर झालेला असेल, फार उशीर झालेला असेल. माझं तर म्हणणं असं आहे, पुण्यातलं राजकारण हे राजकारण राहिलंच नाहीये, राजकारणच नाही राहिलं. अहो, एवढं एवढं असतं ना तरी आमचा जीव कासावीस व्हायचा. आता कोणाचा जीवच कासावीस होत नाही. मला इंदिरा गांधीचं एक कौतुक करावं असं वाटतं, तुम्हाला पटो नाही तर न पटो. आदर्श सोसायटी, अशोक चव्हाण यांच्याबद्दल तक्रार झाली, फक्त तक्रार झाली की त्यांनी व्याभिचार केलेला आहे.
सोनिया गांधी असताना. हा,
सोनिया गांधी ताबडतोब त्यांचा राजीनामा घेतला मुख्यमंत्री पदाचा. आता काय, मुंबई दिल्लीचा कोणतरी एक मंत्री, मला नाव नाही आठवत, शेतकऱ्यांना चिरडून निघून गेला, राजीनामा नाही घेतला. आता भारतीय जनता पक्षाने ठरवलेले, त्याच्या नेत्यांनी कितीही व्याभिचार केला राजीनामा घ्यायचाच नाही. पडदा पडेल कसा, पडदा पडेल कसा सांगा ना मला, पडूच शकत नाही पडदा.
पण आता मुळात यांचं असं म्हणणं आहे भाजपच्या नेत्यांचं की धंगेकर नुसतेच आरोप करत सुटलेत, कागदोपत्री पुरावे काहीच नाहीयेत.
असं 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 आज काहीतरी ट्वीट करून कागद दाखवलाय त्यांनी, काय दाखवलंय मला?
हो, त्यामध्ये धंगेकर यांनी जे काही आरोप केले होते त्यावर मुरली अण्णांनी काल स्टेटमेंट दिलं.
हा, पण माझं मानणं त्याच्या पलीकडे हो. पुरावा, कागद, मी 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 वेगळ्या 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 ठिकाणी जन्माला आलेला तयार झालेला कार्यकर्ता आहे. माझी काल ऐपत काय होती इकॉनॉमिकली, आज काय आहे, हे सगळं येते कुठून? तेंडुलकरांचं पुस्तक आहे, हे सगळं येते कुठून? वाचा,
वाचलेलं आहे.
सगळ्या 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 प्रश्नाची उत्तरं मिळून जातील तुम्हाला. काल आपण काय करत होतो, आज आपण कुठं आहोत, का आहोत, काय केलं, धंगेकर साहेब कुठं होते, मोहोळ साहेब कुठं होते, आज त्यांच्याकडे संपत्ती किती आहे, कुठल्या धंदा आहे असा मला दाखवा ना. लॉटरीचा बाबा 100 लॉटरीची तिकडे घेतली आणि करोडपती झाला, हे सगळं येते कुठून? आमचं दुकान पुण्यात 100 वर्ष आहे, 100, आणि तरी सुद्धा आम्ही कुठल्याही मंगल कार्यालयाचे मालक होऊ शकलो नाही. हे लोक कसे होतात, कसे होतात? मला असं वाटतं की आपण स्वतःकडं बघितलं. तुम्ही मागाशी म्हणजे आपण बोलत असताना गुरुवर्य बाबूराव जगतापांचा विषय काढला. सायकलवर येत होते महापालिकेत. मी कार नाही महापालिकेची वापरणार, महापालिकेचं काम असेल आणि कुठं मला महापालिकेने पाठवलं असेल तर मी महापालिकेच्या गाडीत जाईल असं म्हणणारा महापौर, आणि हा पंचतारांकित गाडीत फिरणारा महापौर.
हो, पण त्यांनी असं सांगितलं की मी ज्या कंपनीमध्ये होतो त्या कंपनीची ती गाडी होती, मी तर उलट शासनाचं इंधन वाचवलेलं आहे आणि परवानगी घेतलेली. आता गणेश बिडकरांनी ऑलरेडी पत्रकार परिषदेमध्ये आयुक्तांची परवानगी घेऊन ती कार वापरली असं म्हटलं.
आयुक्ताला लेटर हेडवर टाईप करून द्यायला किती वेळ लागतो? खरी तारीख खोटी तारीख टाकायला किती वेळ लागतो? उईज आयुक्त, महापालिका आयुक्त महापौराचा कोण आहे? नेता आहे, बॉस आहे, साहेब आहे. हे सगळं खोटं आहे. मी तुम्हाला तेच तर म्हणतो, सगळी बनवा बनवी आहे. महापालिका आयुक्ताला आमची परवानगी घ्यावी लागते, आम्हाला महापालिका आयुक्ताची परवानगी घ्यावी लागत नाही. आमचा नेता आमच्या पक्षाचा बॉस असतो तो, हा काय आमचा नेता नाही. म्हणजे मी जे तुम्हाला म्हणलं ना, सगळंच खोटं करायचं असं ठरवलेलं आहे.
मग मुरली अण्णा असं म्हणतात की मी माझ्या गाडीतून फिरलो होतो, असा पहिला पुण्याचा महापौर आहे.
नाही नाही, पहिला कुठला आला, हे सायकलवर फिरले. निळूभाऊ लिमये ड्रायव्हरच्या शेजारी बसून अख्ख्या पुण्यात त्यांनी काम केलं. पहिला कुठला खोटं आहे ते. आणि दुसरं, तुम्ही तुमच्या गाडीतनं फिरले ना, महापालिकेपेक्षा स्वस्त गाडीत फिरले का महाग गाडीत? म्हणजे तुम्हाला स्वस्त गाडीत बसवत नाही हे तुम्ही पुणेकरांना दाखवलं. महाग गाडीत फिरेल तुम्ही, तुम्हाला भारी गाडी पाहिजे, तुम्हाला वजनदार गाडी पाहिजे, हे तुम्ही लोकांना दाखवलं. हे चांगलं चांगलं लक्षण नाहीये. आम्ही महापौर होतो, उल्हास ढोले पाटील महापौर होते. आम्ही 118 गाडी जी भारतात तयार झालेली होती ती वापरली. 4 वेळा बंद पडायची, दुरुस्त करायचो आणि वापरायचो.
तुम्ही स्वतः महापौर असताना देखील असे पक्षाला परवानगी मागितली होती की मला पण गाडी नकोय म्हणून?
हा, मी बोललो होतो की मला गुरुवर्य बाबूराव जगताप डोक्यात होते आणि माझ्याकडे माझी स्वतःची फियाट गाडी होती.
हा,
मी माझ्या फियाट गाडीत किंवा मोटरसायकलवर फिरेल म्हणून मी माझ्या पक्षाला विनंती केली होती, मी करू का? म्हणजे शांतीलाल तुला करायला अडचण काही नाही आहे, पण पुढचा महापौर आमचा अडचण येतील.
म्हणजे पक्षाची परवानगी असणं गरजेचं आहे, आयुक्तांच्या परवानगीचा काही संबंध नाही.
हा, 100% पाहिजे. हे खोटे, साफ खोटे, पुणेकरांची दिशा बोले.
अच्छा,
आयुक्ताला आमची परवानगी घ्यावी लागते, आम्ही महापौर आहे, मी प्रथम नागरिक आहे.
<laughs> बरोबर. बर, महत्वाचा आणखी एक असा मुद्दा आहे की धंगेकर जे आरोप करतायत त्या आरोपांना मोहोळांनी आता असं सांगितले की मी काय उत्तर देणार नाही. आणि आज गणेश बिडकर आणि धीरज घाटे या दोघांनी पत्रकार परिषद घेऊन असं म्हटलं की आता आम्ही पण आरेला कार्य करणार, जशाच तसे उत्तर देणार. धंगेकरांनी टेंडर सेलला कशी पत्र दिली, 501 पत्र आहेत, आता त्याचा पण त्यांनी खुलासा करावा, त्यांनी पण जागा बळकावलेल्या, त्यांच्यावर पण गुन्हे दाखल आहेत. कालच धंगेकरांनी असं काढलं की मुरली अण्णांवर अॅट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल आहे, कारण की स्वतः मुरली अण्णा असं म्हणाले होते की माझ्यावर एकही गुन्हा दाखल नाही, असेल तर दाखवा, आणि धंगेकरांवर तर 10 गुन्हे दाखल आहेत. तर हे जे सगळे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेक चाललेले आहे, याच्यात मूळ मुद्दा जो जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेचा आहे ना, तो कुठेतरी दूरच राहिला, तो बाजूलाच राहिला. प्रश्न चालू झाला आता की धंगेकर वर्सेस मोहोळ, म्हणजे ही एक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीची पूर्वतयारी तर नाही ना?
तुम्हाला सांगू का, सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे सगळे डाकू आहेत. माझ्या पक्षाच्या माझ्या लोकांना माहिती आहे, त्याच्या पक्षाच्या त्याच्या लोकांना माहिती आहे. जय श्रीराम म्हणलं की मत मिळणार आहे हे त्यांना माहिती आहे. निवडणुकीचा ह्याच्यावर शून्य परिणाम होणार आहे, परिणाम शून्य होणार आहे. कारण मी तुम्हाला मागाशी बोलताना बोललो, भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार, मुख्यमंत्री, पंतप्रधान, बटेंगे तो काटेंगे, ह्याच्यावर आपल्या निवडणुका आहेत. आपल्या निवडणुका ह्या चिखलफेकीवर नाहीच आहेत. आणि म्हणून हे आता एकमेकाची उणी धुणी काढतात आणि एकमेकाचं गिव्ह अँड टेक करतायत. मी सांगितलं नवी मुंबईमध्ये नाईक साहेबांनी गप्प राहावं, की त्याच्यातनं गिव्ह अँड टेक होणार आहे. पुढच्या नवी मुंबईच्या कुठल्याही बैठकीत नाईक साहेब एकनाथ शिंदेच्या विरुद्ध बोलताना दिसणार नाहीत. लिहून घ्या, काळ्या दगडावरची रेघ.
हे ते राजकारण चाललेलं आहे. ह्याच्यातनं कोणाला काय मिळणार आहे? कोणाला काय मिळणार नाही.
नाही, म्हणजे एकंदरीत म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आता सध्या MAHARASHTRA मध्ये कोणताही नेता त्याच्या विरोधात काही आरोप झाला तर तो राजीनामा मागितला तर राजीनाम्यापर्यंत तो कधीच पोचत नाही.
बरं, किती
पूर्वी त्या नेत्यांची ती एक नैतिकता होती की आरोप झाला की राजीनामा देणे.
लाल बहादूर शास्त्रींनी रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला, 2 माणसं मेली तर रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. तिथून भारताच्या परंपरेची सुरुवात होतीये. अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला, सुशीलकुमार शिंदेंनी राजीनामा दिला. भारतीय जनता पक्षाने शपथ घेतलेली आहे, कितीही आरोप झाले आपल्या पक्षाचा निवडून आलेला नेता ज्याला आपण मंत्री केलेले त्याचा राजीनामा घ्यायचा नाही. काही काय वाटेल ते करा. नाही आता हे लोक कोर्टाला मानायला तयार नाही. तो कोण अशोक शिंदे का कोण होतं, त्याला गोळ्या घालून ठार मारलं, त्या 5 पोलिसांच्यावर गुन्हे दाखल करा, कोर्ट केस करा, असं हायकोर्टाने म्हटलं.
अक्षय शिंदे, हा काय नाही
कुठं कुठं झाली केस? काही झाली. हे कुणाला जुमानायलाच तयार नाहीये. कारण त्याचं कारण आपल्या मतदारांच्या पैकी 70 ते 80% लोक फक्त स्वतःसाठी जगतात, फक्त स्वतःसाठी. माझ्या शहराचं नुकसान होत आहे त्यांना काही घेणं देणं नाही, माझ्या राज्याचं नुकसान होत आहे काही देणं घेणं नाही, शेतकरी आत्महत्या करतात काही देणं घेणं नाही. तुम्हाला गेल्या वेळेला मी बोललो होतो, पहिल्या मजल्यावर मयत झाली, दुसऱ्या मजल्यावर चिकन खातात. नाही, अशा वातावरणात आपण शहराला आणि राज्याला घालवून बसू असं मला भीती वाटायला लागली.
काका, तुमचं मुळात म्हणजे जेव्हा घर होतं ते अगदी म्हणतो ना आपण त्याला की खूप कष्टानं आणि कमवलेलं आपण घर असतं, त्या काळातलं तुमचं घर किंवा तुमचा व्यवसाय असो, अगदी गुलकंद विकण्याचा व्यवसाय, अगदी 5.5-6 रुपये किलोनी तुम्ही मला म्हणजे जी काही माहिती मिळाली त्यानुसार तुमचं एकदा तो ट्रक देखील गुलकंदाचा पकडला होता. आणि मग तो काय किस्सा आहे नेमका, म्हणजे त्यावेळी तुम्ही नगरसेवक असताना देखील?
मी नगरसेवक असताना माझ्या गुलकंदच्या ट्रकची गाडी आली. जो जकात बनवतो ना त्यांनी काष्टाौषधीच्या दुकानातून 50-60 रुपये किलो गुलकंद विकत आणला होता.
हा हा अच्छा, मग त्यावेळेचा बाजारभाव साधारण
काष्टाौषधीच्या दुकानात 50-60 रुपये आणि आमच्या दुकानात 6 रुपये.
दुकानात 50-60 रुपये. अरे बापरे, एवढं का कमी आहे?
आम्ही आठवड्याला एक ट्रक गुलकंद विकतो, तो आठवड्याला एक डबा विकतो.
हा <laughs>
त्याचा हा परिणाम असतो.
बरोबर.
तर मी त्या जकात नाक्याच्या अधिकाऱ्याला समजून सांगितलं, पक्क बिल नेलं, मी गिरायकांना गुलकंद देतो, मी गिरायकाकडनं चेक घेतो, मी त्याला धमकावलं नाही, माझी गाडी सोड, मी नगरसेवक आहे, तुझी बदली करून टाकल.
हा हा, मी नगरसेवक आहे.
मी त्याची जाऊन तिथं समजूत काढली आणि त्याला सगळे कागदपत्र दाखवले, त्याला ते पटलं. त्याला म्हणलं तू आत्ता एक माणूस माझ्या दुकानी पाठव आणि 1 किलो गुलकंद मागव. 1 किलो गुलकंद त्यांनी 6 रुपयाचा आणला तर माझी गाडी सोड. आणि तसंच झालं. आणि त्यामुळं त्यापुढं कधीही आयुष्यात माझी गुलकंदची गाडी अडवली नाही. म्हणजे आपला धर्म आहे समजून सांगणं. आपण नगरसेवक झालो, पुढारी झालो, म्हणजे बिल्डरच्या बिल्डिंगला परवानगी द्या. आणि तुम्ही आत्ता काय जैन बोर्डिंग घेऊन बसले? याच्यापूर्वी पुण्यातली घटना माहीत नाही तुम्हाला? गांधी भवन तुकडा विकला ना, 2000 फ्लॅट झाले तिथं.
हो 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 हो, बरोबर.
गांधी भवनचे ट्रस्टी कोण? कोण? दादाभाई नौरोजी. म्हणजे या सगळ्या सगळ्या व्याभिचारातला सगळ्यात मोठा व्याभिचारी कोण? तो धर्मादाय आयुक्त असतो. त्या ट्रस्टला विकायला परवानगी कायद्याने आहे का? आहे, आहे, कायद्याने परवानगी आहे. माणुसकी आणि नैतिकता बाजूला ठेवा, कायद्याने कोर्टात केस गेली तर तो कोण गांधी आहे तो जिंकेल, आणि म्हणून कायद्याने परवानगी आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्टे नाही दिला, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नगर विकास खात्याचा स्टे नाही दिला, त्यांनी धर्मादाय आयुक्ताला स्टे द्यायला लावला. त्यामुळं मला भीती अशी वाटते की महापालिकेच्या निवडणुकीनंतर हा स्टे उठल आणि त्या बिल्डरला ती जागा मिळेल.
अच्छा,
आत्ता जैन समाज टोटल मुख्यमंत्र्यांच्यावर कबूतर खाण्यापासून नाराज आहे, फार चिडलेला आहे.
बरोबर बरोबर
इथं परत अख्खा जैन समाज चिडला तर परवडणार नाही, म्हणून धर्मादाय आयुक्ताकडनं स्टे घेऊन देऊन टाकला.
बरोबर बरोबर. पण मग आता मूळ मुद्दा असा आहे की या विषयावर मग तोडगा काय? काय तोडगा?
सोपं आहे, सोपं आहे. पुण्यातल्या रस्त्यावर चिकू विकणाऱ्याला विचारलं की या शहरातली सगळ्यात श्रीमंत माणसं कोण, तर तो सांगेल जैन. ह्या सगळ्या जैन लोकांनी एकत्र यावं. मुरलीधर मोहोळ का गोखले कुणी ती जागा 230 कोटी रुपयाला विकत घेतली असं टीव्हीवर मी पाहिलं. ह्या जैन समाजाने 230 कोटी रुपयाची जागा विकत घ्यावी, त्यांना पाहिजे तो प्रोजेक्ट करावा आणि पडदा पाडावा.
हाच शेवटचा तोडगा.
हाच मार्ग आहे. कोर्टात केस जिंकेल ट्रस्ट, ट्रस्टच्या स्वतःच्या मालकीची जागा आहे, ट्रस्ट त्याची विल्हेवाट कायद्याप्रमाणे लावू शकतो. आणि त्याचं मोठं उदाहरण गांधी भवन. गांधीजीला आता कुणी सूचक अनुमोदक न राहिल्यामुळं बॉम्बाबॉम्ब झाली नाही, जैन लोक असल्यामुळं बॉम्बाबॉम्ब झाली.
पण या ट्रस्टला ज्यांनी जे दिलेली आहे जागा, म्हणजे हिराचंद नेमचंद दोशी म्हणून, त्यांनी त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की ही जागा फक्त आणि फक्त धार्मिक, शैक्षणिक याच गोष्टीसाठी वापरण्यात येईल आणि ती विकता येणार नाही असं डीडमध्ये म्हटलेलं आहे.
म्हटलं असेल तर मला माहित नाही.
असं म्हटलेलं
मग मग धर्मादाय आयुक्तांनी परवानगी कशी दिली?
हा, मग धर्मादाय आयुक्तांची देखील दिशाभूल झालेली आहे का दबाव आहे?
मी दिशाभूल कसली हो? दबाव पण नाही, दिशाभूल पण नाही.
आणि आता हाईच सांगतो, काल धर्मादाय आयुक्तांनी या जागेवर 65 वर्षांपूर्वीचं श्री भगवान महावीरांचं मंदिर आहे का नाही हे पाहण्यासाठी व्यक्ती पाठवली होती. म्हणजे 65 वर्षात 65 लाख लोकांनी त्या मंदिरासमोर हात जोडले असतील, त्यांच्या लेखी ते मंदिर आहे, पण यांच्या लेखी आहे का नाही, म्हणजे देव आणि मंदिर जागेवर आहे का नाही ही जर खात्री करून घ्यावी लागत असेल, हे दुर्दैव नाही का?
अहो, हे सगळं दुर्दैव तुम्हाला आणि मला वाटतं धर्मादाय आयुक्तांनी व्यवहार केल्यामुळे. का अजून पण धर्मादाय आयुक्त सस्पेंड झाला नाही?
म्हणजे आधी परवानगी देतात आणि नंतर स्टेटस को देतात.
नाही, मुंबईने दिला स्टेटस को, पुण्याने नाही दिला, त्याच्या वरिष्ठांनी.
हा नाही हो, म्हणजेच मुंबई म्हणजे धर्मादाय आयुक्तांकडेच ती केस आहे ना.
हा, पण मग पुण्यातला पहिला निलंबित करा ना. विकता येत नाही घटनेमध्ये लिहिलेलं आहे, मग पहिला त्याला निलंबित का नाही केला?
हो, घटनेत लिहिलेलं आहे. बर, मंदिर गहाण ठेवलंय.
हा सगळा मी तुम्हाला म्हणला ना, भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार आहे, पैसे मिळवण्याचे वेगवेगळे उद्योग, त्यापैकी हा एक आहे. कुणाला जैनशी काही घेणं देणं नाही, कुणाला शाळेशी घेणं देणं नाही आणि कुणाला कॉलेजशी घेणं देणं नाही. असे वाईट दिवस पुण्यात आणि MAHARASHTRA त आलेले आहेत.
नक्कीच. त्यामुळे शेवटचाच प्रश्न मला तुम्हाला हा विचारायचा आहे की मुळात आता भारतात काय, MAHARASHTRAत काय, भ्रष्टाचार रूपात एक आणीबाणी जवळपास आता आपल्याला पाहायला मिळते. रोज नवनवीन काही ना काहीतरी घडतं आणि त्याला काउंटर केलं जातं, कुणीतरी त्याच्या बाजूनं बोलतं, तो विषय गेला, दुसरा विषय आला की पहिला विषय मागं पडतो, दुसरा विषय सुरू होतो. या सगळ्या प्रकारामुळं खरंच विकास, किंवा तुम्ही मागच्याच मुलाखतीत म्हणाला होतात शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत काय मिळणार नाही, अगदी 10 ते 15% सोडले तर कोणाला काही मिळालं नाही. हे जर असंच चालू राहिलं तर मग पुढे MAHARASHTRAचा विकास कसा होणार?
नाही होणार, नाही होणार. तुम्ही एक शब्द वापरला, भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार. मत विकत घेतात माहिती आहे ना तुम्हाला? MAHARASHTRA सरकारने लाडकी बहीण योजनेत सगळी मतं विकत घेतलेली आहेत सरकारी पैशांनी. भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार. बिहारला पंतप्रधानांनी निवडणुकीच्या आधी बाया बापड्यांच्या खात्यात पैसे जमा केले. भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार.
आधुनिक
हे भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार आपल्या डोळ्यादेखत होत असताना ज्यांनी पैसे घेतले तोही मान्य करतो, ज्यांनी घेतले नाही तोही मान्य करतो. म्हणून म्हणलं 70% लोकांना देशाशी राज्याशी काही घेणं देणं नाही, फक्त स्वतःसाठी जगतात. माझी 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 मी आता गेली काही दिवस सगळ्यांशी बोलतो, आणीबाणीपेक्षा वाईट वाईट परिस्थिती आलेली आहे. आणीबाणीच्या वेळेला एक गोष्ट चांगली झाली, एक पु ल देशपांडे, विवा शिरवाडकर, त्या काळातले मोहन धारिया, हे सगळे रस्त्यावर आले आणि जनजागृती केली आणि काँग्रेसला पाडलं. आताचे सगळे साहित्यिक कुठे आहेत? आत्ताचे सगळे साहित्यिक, लेखक, स्वतःला बुद्धिवान समजणारी माणसं कुठे आहेत? 15,000 रुपये लाडक्या बहिणीला दिले त्यांना मान्य आहे. बिहारच्या निवडणुकीत पैसे दिले त्यांना मान्य आहे. शेतकऱ्यांना जीपनी उडवलं, 6 शेतकरी मारून टाकले त्यांना मान्य आहे. बिर्याणी को गोली मारो असा मानणारा मंत्री मान्य आहे. हे सगळं मान्य करणारे लोक आज घरात बसलेले आहेत, एक शब्द बोलायला तयार नाही, कारण हे जेलमध्ये टाकतील, त्यांना ती भीती आहे. आजच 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 एक खासदार बोललेले आहेत की यांना पोलीस फक्त लोकांच्यावर नजर ठेवण्यासाठी पाहिजे. एक काळ असा होता पोलिसांचं शासन होतं, आता नाहीये. आता गृहमंत्र्यांचं शासन आहे. कुणावर छोट्यातला छोटा गुन्हा दाखल करायचा असेल तर गृहमंत्री फोन करतात, नका करू म्हणून. मी तुम्हाला गेल्या वेळी बोललो होतो, माझ्या काळात तिकिटाचा काळा बाजार करेल तो गुंड, त्याच्या पलीकडे व्याख्या नव्हती. आज जमीन, पैसा, मर्डर, धायवळ ह्या सगळ्यांचं राज्य सुरू झालेले आहे. आणि तरीसुद्धा आपण निष्क्रिय राहिलो तर तुमच्या आणि माझ्या MAHARASHTRA चं आणि पुण्याचं खूप नुकसान होणार आहे. आणि म्हणून सुशिक्षित लोकांनी घरातल्या बाहेर यावं. आणि मी एकदा बोललो होतो, मग अजूनही तुम्ही ते माझं वाक्य कुठेतरी लिहून ठेवा, पक्षाचे आंधळे मतदार होऊ नका, माझ्याही पक्षाचे आंधळे मतदार होऊ नका, तसे कुठल्याही पक्षाचे आंधळे मतदार होऊ नका. पक्षाने गुंडाला तिकीट दिलं तर छे छे, आम्ही भारतीय जनता पक्षाचेच लोक, आणि त्याला मत देतात. आणि हे दिवस पाहायला मिळतात. आणि म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, डोळे उघडे ठेवा, स्वच्छ आणि चांगल्या उमेदवाराला मतदान करायचा शपथ घ्या, तर कदाचित पुण्याची संस्कृती थोडीफार वाचवण्यात आपल्याला यश मिळेल.
नक्कीच. एकंदरीत आत्ताच आपल्याला Shantilal Suratwala काकांनी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की राजकारण आणि व्यापार या दोन्ही गोष्टी जर एकत्र आल्या, त्याची सरमिसळ झाली तर मात्र मग भ्रष्टाचाराचे आधुनिक प्रकार उघडकीस येतात. असेच प्रकार सध्या अख्ख्या MAHARASHTRAत नव्हे भारतात बोकाळलेले दिसत आहेत. आणि जर हे असंच चालू राहिलं तर मात्र MAHARASHTRAचाच काय भारताचा देखील विकास होणार नाही. राहिला प्रश्न धंगेकर आणि मोहोळ यांच्यावरील आरोप प्रत्यारोपांचा, जी काही जैन बोर्डिंग हाऊसची जागा आहे त्याच्यावरचा शेवटचा तोडगा काय असेल तर तो देखील त्यांनी सांगितलेला आहे. ज्या कोणी विकासकाला ही जागा विकली गेलेली आहे त्याला जर त्यांनी जमीन व्यवहार करून ट्रस्टींना पैसे दिले असतील, ट्रस्टला पैसे दिले असतील, तर जैन धर्म किंवा जैन धर्मातले बांधव श्रीमंत आहेत, त्यांनी ते पैसे एकत्रित येऊन गोळा करून ट्रस्टीला द्यावेत, त्याचे पैसे त्याला परत द्यावेत आणि जे आपल्याला त्या ठिकाणी हवं तो प्रोजेक्ट उभा करावा. शेवटी समाजानं एकत्र येऊन समाजासाठी विकासात्मक भूमिका घेणं हाच समाजाचा खरा हिताचा मार्ग असतो, या पलीकडे दुसरं काहीही नाही. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.